नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे हे बघा, मी ठेचा बनवणार आहे हिरव्या मिरच्याचा. त्याच्यासाठी मी मिरच्या घेतलेल्या आहेत, एक टमाटर घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ आणि शेंगदाणे पण सवती घेऊ शकता, पण मी कुठे घेतलेला आहे. चला तर मी बनवते. मिरच्या टाकलेल्या आहेत कढईमध्ये, चुलीवर बनवत आहे मी. हे बघा बघा हे मिरच्या असं मी भाजून घेतलेल्या आहेत आधी. यानंतर तेल टाकायचं थोडं. हे बघा, थोडंसं एक चमचा टाकलं तरी चालेल. हे मिरच्या आपल्या झालेत. तर मी टोमॅटो घेतलेला आहे, ते चिरून घेतलेला आहे, म्हणजे टाकून घेते. परतून घेते याला. हे दोन्ही असं थोडंसं भाजून घ्यायचं. याच्यामध्ये ते टमाटर टाकल्यानंतर मी थोडंसं तेल टाकते. चवीपुरतं आणि शेंगदाण्याचं कूट, हे बघा, हे पूर्ण झालं. याला खाली उतरून घेऊ, खाली उतरून घेतलेला आहे. आणि हे पकडीला इकडं साईड मी कांदा घेतलेला आहे. ना इथे छान होतो हा रगडीचा. गरम आहे तो तसं रगडून, कारण थंड झाल्यानंतर जरा रगडत नाही. हे बघा, हे आपले ठेचा झालेला आहे. हे बघा, हे बघा, हे मिरचीचा तुम्ही पण करून बघा, खूप छान हा ठेचा. आणि रगडला आहे ते नंतर छान आंब्यावरून घ्या हातून ही चटणीचा म्हणजे ठेचा. हा जर व्हिडिओला लाईक करा, करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीस करा. धन्यवाद.